मी माझे मित्र सहकारी अमोल नार्वेकर, आमचे सुनील साहेब, चौले साहेब, परत संकपाळ साहेब यांची चर्चा केली. म्हटलं तुम्ही साहेब हे काम चालू करा आणि अनेक आपल्या या भागामध्ये आपण तरुणांना घेऊन हे कार्यक्रम चालू करूया. असल्या पद्धतीने मला ते बोलल्याबद्दल की त्यांचा पहिल्यांदा मी पुन्हा त्यांच्यामुळे एनर्जी आली, उत्साह आला आणि मी पुढे कार्य चालू केलेलं आहे. प्रथमतः मी आज ह्या संघटनेच्या बद्दल थोडीशी माहिती देतो आपल्याला. हे दीपक काळंदे साहेब म्हणून आहेत, त्या महाराष्ट्र उद्योग संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. व तसेच आपले दिल्लीचे प्रकाश ओवाळे हे सरचिटणीस आहेत आणि हे सगळे काम पाहतात. आणि ते सुरुवात माझ्याशी संपर्क केला आणि त्या संपर्का माध्यमातून हे आता ही संघटना आपल्याला वाढवायची आणि जेणेकरून ह्या संघटनेमार्फत आपल्याला अनेक बेरोजगार लोकांना रोजगार उपलब्ध करून देणे, उद्योगासाठी अनेक लोकांना चालना, उद्योगासाठी त्यांना सहकार्य करणे, तर नवीन उद्योजक आपल्याला निर्माण करायचे असतील किंवा मराठी लोक आपण ह्या क्षेत्रामध्ये घाबरतो, आपण उद्योग करायला घाबरतो, त्याच्यामुळं मराठी लोकांना, आपल्या मराठा लोकांना त्या उद्योग क्षेत्रामध्ये उतरण्यासाठी या संघटनेचा खूप मोठा आपल्याला उपयोग होणार आहे. या संघटनेमार्फत अनेक समिती आहेत, याच्यामध्ये कृषी समिती आहे, याच्यामध्ये पणन समिती आहे, परत त्याच्यामध्ये आपल्याला सी एस आर समिती आहे, परत त्याच्यामध्ये नोकरी समिती, रोजगार संधी समिती आहे, महिला सक्षमीकरण, अशा अनेक ही समिती आहेत. हे प्रत्येक तालुका प्रमुखाचे कार्य असणार आहे की त्यांनी ही समिती तयार करून त्या समितीमार्फत आपण तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचून त्यांचं जे कार्य आहे ते आपल्याला करायचं आहे. त्यांची काय अडचणी आहे ते समजून घेऊन त्यांना उद्योगासाठी किंवा त्यांची काय वैयक्तिक नोकरीसाठी काय असतील ते त्यांना आपण हातभार लावून या समाजामध्ये आपण शिवसेना तळागाळापर्यंत पोहोचवायचं काम आपल्याला हे करायचं आहे. आणि संघटना वाढण्यासाठी संजय साहेब, ही शिव उद्योग संघटना ही आपल्याला शिवसेना वाढण्यासाठीच ही संघटना आहे. तसेच लोकांसाठी आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत, नोकरी आणि उद्योग हे फार मोठा आता सध्याचा विषय आहे, कारण बेरोजगार लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये वाढलेला आहे. त्याच्यासाठी ही बेरोजगारी कमी करण्यासाठी ही संघटना आहे, थोडक्यात अशी म्हणू शकतो. ठीक आहे, त्यासाठी आज या कार्यक्रमासाठी जिल्हा प्रमुखांना मी आमंत्रित केलं होतं, त्यांनी पहिला त्यांच्या अडचणी असल्यामुळे त्यांनी आज आले नाहीत. उपजिल्हा प्रमुखांनाही आमंत्रित केलं होतं आम्ही बर्डीकर साहेबांना, ते आज काय आलेले नाही. तसेच आज तालुका प्रमुख आमचे आमच्यावर प्रेम असणारे सदैव संजय संकपाळ उपस्थित आहेत. त्याच्यामुळं आजचे प्रमुख पाहुणे संजय संकपाळ यांचं सत्कार आमचे शाखेचे शाखा प्रमुख दिलीप करतात.
उभा राहा की.
व्यवहार घेतले नुसतं.